नमस्कार मित्रांनो मनीषा स्टॉक चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत दीपक तांबोळी लिखित कथा माणुसकीच्या या कथासंग्रहातील काही कथा आपण ऐकत आहोत चला तर मग आजच्या नवीन कथेला सुरुवात करूया कथेचं नाव आहे सार्थक सुनबाई झाला का डबा नारायणरावांनी शर्टची बटणं लावता लावता विचारलं हो नाना झालाय फक्त दोन मिनटं सुनेने डबा आणला नारायणरावांनी तो बॅगमध्ये टाकला बॅग खांद्याला लावली आज कुठे नाना सुनेने विचारलं नारायणराव तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघून हसले बघूया जी गाडी समोर दिसेल तिच्यात बसायचं आणि फिरून यायचं ते बाहेर आले पोर्चमधल्या कारकडे आणि स्कूटरकडे ढोंकूनही न पाहता त्यांनी सायकल काढली आणि स्टेशनकडे निघाले गेल्या सहा महिन्यांपासून नारायणरावांचं चा असंच चालू होतं रेल्वेत गार्ड असताना रोज कुठे ना कुठे मालगाडी नाहीतर एक्सप्रेसनं ना जावं लागायचं तीन वर्षापूर्वी ते निवृत्त झाले प्रवासाची खूप आवड असल्यानं तीन वर्षात त्यांनी अनेक देशविदेश पालथे घातले पैशांची कमतरता नव्हतीच शिवाय बलदंड ठणठणी शरीर त्यामुळे अगदी कंटाळा येईपर्यंत त्यांनी यात्रा केल्या सहा महिन्यापूर्वीच त्यांची बायको वारली आणि त्यांच्या यात्रा थांबल्या सुदैवानं त्यांची दोन्ही मुलं चांगली निघाली होती एक मुलगा मुंबईत डॉक्टर होता तर दुसऱ्याची गावातच फर्निचर टी व्ही एसीची मोठी एजन्सी होती दोन्ही सुनाही खूप चांगल्या होत्या सोबतीला गोड नाटवंड होती अशा कश, कश कशाची कशा कमतरता नव्हती ना पण नारायणरावांना करमत नव्हतं ना रोज संध्याकाळी ते ज्येष्ठ नागरिकांच्या कट्ट्यावर जाऊन बसायचे खरे पण त्याच त्या आजाराच्या गप्पा ऐकून वैतागायचे ते स्वत इतके निरोगी होते की औषध म्हणजे काय हे त्यांना माहीतच नव्हतं निरोगीपणा त्यांच्या जीन्समध्येच असावा त्यांचे वडील पंच्याण्णव वर्षे तर आई नव्याण्णव वर्षे जगली त्यांचे दोन मोठे भाऊ पंच्याहत्तर ऐंशीच्या घरात होते आणि धडधकट होते आपल्यालाही कमीत कमी वीस वर्ष अजून काहीच होणार नाही हे नारायणरावांना माहिती होतं आणि त्यामुळेच ते स्वस्थ होते काहीतरी सकारात्मक विलक्षण करावं असं त्यांना वाटायचं पण ते काय करावं हे त्यांना समजत नव्हतं समाजसेवाही त्यांनी करून पाहिली पण संघटनांमधील भांडणं हेवेदावे लाथाळ्या त्यांना रुसल्या नाहीत समाज मान्यतेनुसार त्यांचं जीवन सफल होतं नारायणरावांना मात्र आपलं आयुष्य सार्थकी लागलं नाही असं वाटायचं आजकाल ते जमेल तसं स्टेशनवर यायचे मिळेल ती गाडी पकडून एखाद्या दूरच्या गावी जायचे त्या गावात फिरून झालं की दुसरी एखादी गाडी पकडून रात्री घरी परतायचे येताना सुनेला एखादं गिफ्ट आणि नातवंडांना खाऊ आणायचे त्यांच्या या छंदाबद्दल कुणालाही काहीही हरकत नव्हती कारण घरीही ते रिकामे बसायचे नाहीत सगळ्यांना मदत करायचे शिवाय आपल्या जबाबदाऱ्याही ते आनंदाने पार पाडायचे ते स्टेशनवर आले भोपाळकडे जाणारी गाडी आली तसे ते स्लीपर कोचमध्ये जाऊन बसले रेल्वेचा पाच असल्यामुळे भाड्याचा प्रश्नच नव्हता शिवाय त्यात सहा त्यांचं सहा फुटीचं व्यक्तिमत्व असं बलदंड होतं की त्यांना अडवायची कोणाला हिंमतही व्हायची नाही आजूबाजूंच्या प्रवाशांशी ते गप्पा मारत बसले खांडवा आलं तसं ते खाली उतरले गावात जाऊन धुनीवाले बाबांचं दर्शन घेतलं स्टेशनवर येऊन जेवण केलं तिथल्या रेल्वे कर्मचाऱ्यांशी गप्पा मारल्या दोन तासांनी गाडी आली त्यात ते परतीच्या प्रवासाला बसले त्यांचं स्टेशन आलं तसे ते दारात जाऊन उभे राहिले प्लॅटफॉर्मवर उतरता क्षणीस त्यांना पुढच्या बोगीजवळ गर्दी दिसून आली आरडा ओरड ओरडही ऐकू येत होती जवळ जाऊन त्यांनी गर्दी शिरून पाहिलं एक तरुण प्लॅटफॉर्मवर पडलेला दिसला मांडीपासून त्याचा पाय तुटून वेगळा झाला होता रक्ताचं थारळ साचलं होतं तो तरुण रडत होता ओरडत होता आणि दवाखान्यात घेऊन चला असे म्हणत होता गर्दीतले बघे मोबाईलने त्यांचे फोटो काढत होते कोणी व्हिडिओ शूटिंग करत होता पण मदतीला मात्र कोणीच जात नव्हतं नारायणरावांनी ते पाहिलं एक संतापाची तिडीत त्यांच्या डोक्यातून गेली अरे बघताय काय उचला त्याला आणि दवाखान्यात घेऊन चला ते ओरडले पण कोणीही जातचं हल्लं नाही अहो काका तो ॲक्सिडेंट झा आहे रेल्वे पोलीस आल्याशिवाय त्याला हलविता येणार नाही एकानं शहाणपणा शिकवला गेले का कोणी पोलिसांना बोलवायला सगळे एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागले सरका बाजूला नारायणरावांनी त्वेषाने गर्दीला बाजूला ढकलला खाली वाकून दोन्ही हातांनी त्या तरुणाला उचललं आणि ते धावत सुटले स्टेशनच्या बाहेर येऊन त्यांनी रिक्षा गाठली सिव्हिल हॉस्पिटलला चल नारायणराव म्हणाले काका ॲक्सिडेंटची केस आहे मी येऊ शकत नाही तुम्ही ॲम्ब्युलन्स बोलवा रिक्षावाला तंबाखू चोळत म्हणाला नारायणरावांनी त्याच्याकडे रागानं ना पाहिलं आता तू चलतो की तुझी रिक्षा घेऊन जाऊ मी त्यानं घाबरून रिक्षा सुरू केली नारायणरावांनी त्या तरुणाला रिक्षात बसवलं आणि सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले इमर्जन्सी रूममध्ये त्याला ठेवलं पण तिथं कोणीच नव्हतं एक नर्स डुलत डुलत आली तुम्ही अगोदर केस पेपर बनवा आणि ही ॲक्सिडेंटची केस आहे तुम्ही पोलिसांना कळवलं का अहोम सिस्टर तो माणूस वेदनांनी कळवळतोय रक्तप्रवाह असाच चालू राहिला तर तो मरून जाईल तुम्ही अगोदर डॉक्टरांना बोलवा बाकी फॉर्मॅलिटीज होत राहतील डॉक्टर बाहेर गेलेत आणि तुम्ही कोण यांचे मी बाप आहे त्याचा नारायण रावण रागाने जोरात बोलले नर्सनं घाबरून वॉर्ड बॉयला बोलावलं त्या तरुणावर उपचार सुरू केले सिस्टर त्याचा पाय तुटला आहे त्याचं ऑपरेशन करावं लागेल तुम्ही डॉक्टरांना ताबडतोब बोलवा अहो तुम्हाला सांगितलं ना डॉक्टर बाहेर गेलेत येतील थोड्याच वेळात नर्स उर्मटपणे बोलली नारायणराव अस्वस्थ झाले बाहेर येऊन त्यांनी सिव्हिल सर्जनचं ऑफिस शोधून काढलं शिपायाला न जुमानता दार ढकलून ते आत गेले सिव्हिल सर्जन फायलीत डोकं घालून बसले होते त्यांनी मान वर करून पाहिलं नारायणरावांनी त्यांना थोडक्यात सगळी केस सांगितली असतील डॉक्टर इथेच कुठेतरी येतीलच थोड्याच वेळात सर्जन परत फायलीत डोकं खुपसून बोलले नारायणरावांनी त्यांच्याकडे संतापानं पाहिलं साहेब तुम्ही डॉक्टरांना लगेच पाठवताय की मी मुख्यमंत्र्यांना फोन करू मुख्यमंत्री माझे नातेवाईक आहेत बोलता बोलता त्यांनी खिशातून मोबाईल काढला घाबरून सिव्हिल सर्जननी फोन उचलला आणि डॉक्टरांना ताबडतोब इमर्जन्सी वॉर्डमध्ये जाण्याच्या सूचना दिल्या बाहेर येऊन नारायणरावांना नारायणरावांनी पोलिसांना त्या तरुणाच्या घरच्या लोकांना फोन केले हॉस्पिटलच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या त्या तरुणाचे आईवडील कुठल्याशा गावावरून वरू, एका तासात स्टेशन आले स्टेशनवरून काही तरुण आले त्यांच्याकडून कळलं की तो तरुण रेल्वेत गोळ्या बिस्किटं विकायचा चालत्या गाडीतून उतरताना त्याचा पाय घसरला आणि तो गाडीखाली पडला प्लॅटफॉर्मवरच्या लोकांनी त्याला धरलं नसतं तर ता त्याचे ता तुकडे झाले असते जीवावरच पायाव, जीवा पायावर जीवावरच पायावर निभावलं होतं एकुलत्या त्या एक मुलाला असं अपंग झालेलं पाहून त्याच्या आई वडिलांनी एकच आक्रोश केला नारायणरावांच्या डोळ्यातही पाणी आलं पण त्यांनी त्या ते दोघांनाही धीर दिला रात्र झाली होती त्यांना आता घरी परतायला हवं होतं त्यांनी बाहेर येऊन त्या तिघांसाठी पोळी भाजीचं पार्सल घेतलं त्यांना ते देऊन ते घरी परतले दुसऱ्या दिवशी नारायणराव परत हॉस्पिटलमध्ये आले त्या तरुणाचं ऑपरेशन करून त्याला एका वॉर्डमध्ये जमिनीवर टाकलं होतं काल मुख्यमंत्र्यांच्या नातेवाईक असल्याची जी थाप त्यांनी मारली होती ती चांगलीच कामी आली होती हॉस्पिटल तुडुंब भरलेलं होतं दोनशे खाटांच्या त्या हॉस्पिटलमध्ये साडेतीनशे पेशंट होते नारायणराव हॉस्पिटलमध्ये फिरू लागले कळकट भिंती त्यावर थुंकलेलं जागोजागी अस्वच्छता वरांड्यात जिथे जमेल तिथे पेशंटना टाकलेलं आणि सगळीकडे डासांचा प्रादुर्भाव नारायणराव रुग्णांशी त्यांच्या नातेवाईकांशी बोलले त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या अस्वस्थ होऊन ते बाहेर आले हॉस्पिटलच्या प्रांगणात ठिकठिकाणी चोली लागल्या होत्या रुग्णांसोबत आलेल्या बायका स्वयंपाक करत होत्या त्यांची मुलं तिथंच खेळत होती दवाखान्याची अशी दुर्दशा पाहून नारायणरावांना अति दुःख झाले ही परिस्थिती कशी बदलता येईल याचा ते विचार करू लागले थोड्या वेळाने ते आत गेले अपघात झालेल्या तरुणाला भेटले किती शिकला आहेस बेटा ग्रॅज्युएट आहे मी काका नोकरी मिळत नाही म्हणून गाडीत गोळ्या बिस्किट विकतो नोकरी करायची इच्छा आहे हो काका पण आता कोण देणार मला नोकरी मी असा अपंग बोलता बोलता तो रडायला लागला नारायणरावांनी मोबाईल काढला मुलाशी बोलले सगळी परिस्थिती सांगितली त्यांनी मोबाईल बंद केला खिशातून एजन्सीचं कार्ड काढून त्या तरुणाला दिलं तुझं काम झालं हॉस्पिटलमधून सुटल्यावर या ठिकाणी जा महिन्याला दहा हजार मिळतील चालेल तरुणाचा चेहरा आनंदानं फुलून गेला त्याची आई नारायणरावांच्या पाया पडली ही घटना घडून आता पाच वर्ष होऊन गेली होती नारायण नेहमीप्रमाणे हॉस्पिटलच्या स्टँडवर सायकल लावले आणि सगळीकडे नजर टाकले सगळीकडे स्वच्छता दिसत होती उजव्या बाजूला दहा रुपयात जेवण पाच रुपयात नाश्ता आणि दोन रुपयात चहा देणाऱ्या सेवाश्रममध्ये लोकांची गर्दी दिसत होती डाव्या बाजूला दोनशे खाटांचं नवीन रुग्णालय दिसत होतं जुनी इमारतही नवीन रंगरंगोटी केल्यामुळे चमकत होती नमस्कार नाना एक वयस्कर कार्यकर्ते समोर उभे होते आणि मनपूर्वक अभिनंदन नाना आज तुम्हाला रुग्णमित्र पुरस्कार मिळणार आहे गेल्या पाच वर्षात खरंच खूप काही केलं तुम्ही या दवाखान्यासाठी आणि रुग्णांसाठी आमदार खासदार आरोग्यमंत्री सामाजिक संस्था यांच्या मागे लागून तुम्ही या दवाखान्याचा कायापालट करून टाकला कार्यकर्ते म्हणाले अहो ते त्यांचंच काम होतं ते करत होत नव्हते म्हणून मी त्यांच्याकडून ते करवून घेतलं पण काही म्हणा ना अगदी मुंबई पुण्यातल्या अत्याधुनिक हॉस्पिटलसारखा झालाय आता आपला दवाखाना विषात बसत नाही डोळ्यांवर नारायणरावांनी स्मित केलं यात तुमच्यासारख्या शेकडो ज्येष्ठ नागरिकांचा मोलाचा वाटा आहे अहो नाना आम्ही अडगळीत पडलेल्या फर्निचरांसारखे होतो तुम्ही आमच्यात प्राण फुंकले नारायणराव समाधानाने हसले मग सगळीकडे नजर टाकून म्हणाले अजून खूप काही करायचंय आता आपण खेड्यापाड्यांमध्ये वळायला हवं तिथंही आरोग्याच्या खूप समस्या आहेत एक तर दवाखाने नाहीत दवाखाने आहेत तर डॉक्टर नाहीत डॉक्टर असले तर दवाखान्यात कसल्याच सोयीसुविधा नाहीत अशी परिस्थिती आहे हे सगळं आपल्याला आता बदलायचं आहे पण काही म्हणा ना म्हणा हा दवाखाना पाहून आता कुठं जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय बरोबर ना मित्रांनो आशा करते की दीपक तांबोळी लिखित ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असणार अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या मनीषा स्टॉक चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद